का मी?
धन्यवाद.
तुमचा नाही.
और भला क्या किया,
रविवार स्पेशल.
तेरा नाम लिया तुझे याद किया, याद किया, ओ तेरा नाम लिया तुझे याद
एक पण चपाती नाही का?
तुमचा नाही.
चपाती नाही का?
नाही.
लिया, तुझे याद.
मम्मा, मग रविवार स्पेशल काय आहे का?
खजिना.
स्टार्ट.
जागे जाओ पाच मिनिटं.
तर आता मस्तपैकी आई कुठे काय करते बघतोय आम्ही. एक मस्तपैकी असं काम चालू आहे,
का कवा तिरपा धरायला लागले तुम्ही?
हो का, आता इथनं तिरपं झालं.
पुस्तकांना कवर लावणे.
अरे इथं कमी जास्तच ना, कापलं गेलं असं.
तर इथं एवढे अजून पुस्तकं राहिलेत, दोन पुस्तक या पुस्तकाला लावले, या पण पुस्तकाला लावले.
कापला गेला नाही ते तुम्ही मुद्दाच धरलाय तसा.
हे सगळे दादाचे तिथले आणि इथले सगळे माझे.
आता थांब, इथंच लगेच लागली कापाला. हे धर पुस्तक.
तर हो का, सगळेजण बसले तिथं.
त्या पुस्तक धरला माप घ्या ना ते.
एका पुस्तकाला कवर लावायला चौघ जण लागतात आम्हाला. धरा.
हं, इथं धर. यात मुडं पास सर इकडे घ्या असं इकडे.
मम्मा, मम्मा, कसं वाटतंय कवर लावून?
एक बुक काढ,
कवर लावायल्यावर
बुक काढ बाहेर.
काढ काढ.
बुक.
हा, आता इथं मुडप इकडे याच्यावर, याच्यावर घे, याच्यावर घे, कडपर्यंत घे याच्यावर.
कडकडे.
दोन फाटते ते आता.
हम्म.
हम्म, दोनच काढायचे.
हम्म. इथं मुडप पास लाईन धर ही.
थांबा जरा, आधी व्यवस्थित आहे का बघू दे.
ते
हम्म.
हं.
मम्मी बोल की अगं काय तर.
धरा धागा सानू, तिथं हात लावतो पहिले.
थांब, सोड.
सोनपापडी होते दोन्ही लावायचे, एक नाही लावायचं चालत.
हम्म.
हां,
तर बघा इथं धाग्याने कापा कापीचं काम चाललंय.
वा,
पप्पांनी एका झटक्यात अर्ध ओढलं.
हं, हे धर.
लागलं.
एकच कापलं,
हं, घे बुक घे दादा, चल.
हा नायलॉनचा दोर आहे.
एकच कापलं गेलं की
मग एकच कापायचंय की आपल्याला
या दोऱ्याने कापा कापा चालू.
पुस्तक किती आहेत काय आपल्या पिशी?
दोन कवर कापायचे होते ना.
हा मग हा हा
पुस्तकं दहाच आहे ती.
एका टायमाला एकच घ्यायचं.
माझ्या अकरा, दादाचे दहा.
हम्म.
दादाचे दहा का?
ते संस्कृतचं पुस्तक आहे ना.
हा माझा एक संस्कृतच आहे हो. दादाला नाही, मी संस्कृतला आहे ना त्यामुळे. अमोदह.
राधा की मन की राणी है.
गाणे लावा की खरं कसं वाटतं गाणं.
इकडं बघू जरा, इकडं बघू की इकडं जरा,
मधुबन में
जाऊन तुझा आधी काय कटे.
इकडं बघू जरा सगळेजण. तर आधी मराठीच्या पुस्तकाला कवर लावणं चालू आहे अशा पद्धतीने. आणि इथं पप्पा चिडलेत.
जंगली महाराज दाखवा ना नीट मग
मम्मी धर, बोल बोल की.
हं.
आहे का बरोबर?
हं. आता
मम्मी तो बरोबर त्रिकोण कापलं गेलं.
इही इही इही.
अरे अपने को तो कापा कापी में एक्सपर्ट है.
मस्त आता गाणे लावायचे आपण. मी तर गाणे लावते मस्त.
काम सुद्धा नीट संपायले सांग
माझे दादा
सांगून ठेव.
तू सकाळी संपवताना.
दादा चिकटपट्टी काढ, चल.
आहे काय ते नाहीत ना त्याला घ्या काढून. इथलं बिंदा सोडा, इथलं एवढं दुखत नाही. हम्म, हम्म, हम्म. तर मग अगं ते कशाच्या तर खाली ठेवता ना पुस्तकं. दे इकडं, मी बसतो त्या पुस्तकांवर.
मम्मी कोणाला बोलत होतीस?
हे काय इकडे बोलत होते.
झालं का कवर लावून पुस्तकांना?
कवर नाही अहो, कवर आणायला जाऊ पोरांच्या ह्याला.
ध्यानी मनी चिंतामणी.
हं?
मी चाललोय आता गाडी आणायची.
हो
कसं वाटतंय कवर लावून? कंटाळा आला.
काय दोन तीनच पुस्तकांना लावले, आळस भरलाय बाई लई.
कवरच संपलं आपलं.
कवरच संपले आता, ते अर्ध पुस्तकाच बसते.
बोल की काय तर.
संडे स्पेशल काही नाही आज. आम्हाला शिळी कढी भाजी खायला आवडते, तर शिळी कढी भाजी खाणार आहे आम्ही.
फिरायला गेलं, फिरायला जायचं.
नाही नाही कुठं फिरायला बिरायला काही जाणार नाही आज, काही काही नाही.
आ नाही जायचं?
हा, कपडे धुवायचे, चला आता.
चला.
चला ना हो.
हम्म.
कवर घेऊन येऊ आणि बाजारात जाऊन येऊ, कोथिंबीर भाजीपाला आणू.
हम्म. मेला मग तिकडे जाऊ का नको का तुझं तुझं येत?
तुम्ही आता गडबड नाही.
मम्मी नाही या ओके नाही या.
चल.
मी येऊ का तुमच्यासोबत?
कशाला?
टिकली नाही या ग.
अंडे घालायला.
कसं म्हणती? व्हिडिओ चालू आहे काय ग आई?
अंडे घ्यायला हो.
श्रावण आहे श्रावण. तर गणपती येणार आहेत.
जावई चिकन चिकन आहे नुसतं, त्या जावयाचं कौतुक करा आणि आपल्याला काय माती मिळते, काय नाही. जावयाचं कौतुकच असतं आपल्याला काय. चला, गौरी गणपतीचं काय तयारी काय नाही बघा. एक आठवडा अजून टाइम आहे आपल्याला, एक आठवड्यानंतर बघू आता.
कसं वाटतंय पण तुला तेवढेच कवर लावून?
अगं काय मला शाळेत जायचं काय? कवर लावून कसं वाटतंय, कवर लावून कसं वाटतंय?
म्हणजे थकल्यागत व्हायलंय का लई?
थकल्यागत नाही, आळस भरलाय आळस.
कपडे धुवायचे ती मम्मी.
ब्लाऊज कट करायचंय माझ्या बापाचं.
मी धुऊ का?
नको बाई, एक ब्लाऊज कटिंग करते चल आता.
ते ब्लाऊज देते, ते ते देऊन येतो मी जाता.
नाही तर ब्लाऊज हे व्हायचंय, झालं नाही. हुक लावते आज. चल त्या ब्लाऊजला हुक लावते.
तर बघा लाईट नाहीये.
गप्प आहे.
गणपती बाप्पाचं डेकोरेशन.
हा ये इथं घेऊन ये. ए, नालायक.
अगं
कपडे स्कूलचे कोणाचे धुवायला?
लाईट नाहीये. माझे माझे मी त्या दिवशी टाकलं
हा धू कपडे धू.
नको.
दादा पाणी बघून ये.
तर काय म्हणायचं तुला?
दादा
तर बघा लाईट नाहीये, सगळेजण निवांत बसलेत. नाहीतर टी व्हीत आम्ही वेगवेगळे सिरियल लावले असते, पण लाईटच नाही, काय करणार.
काय रे दादा, कलर जायच्या टायमाला राहचाल का घरी?
तर.